मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या राजकीय घडामोडींना अखेर पूर्णविराम मिळाला असून राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून सीआयडीच्या आरोपपत्रात वाल्मिक कराड याचे नाव समोर आले आहे. विशेष म्हणजे वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जातात. या पार्श्वभूमीवर विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली होती. शेवटी त्यांनी आज आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला. काल रात्री देवगिरीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल आणि मंत्री धनंजय मुंडे यांची महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर चर्चा झाली होती. त्यानंतर आज सकाळी त्यांनी आपल्या पीए मार्फत मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा पाठवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया देत म्हटले की आज धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा माझ्याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया देत म्हटले की आज धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा माझ्याकडे सुपूर्द केला आहे. मी तो स्वीकारला असून पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवला आहे. त्यांच्या राजीनाम्यानंतर पुढील जबाबदारी निश्चित केली जाईल.